झ अक्षराची ओळख, वर्ग पहिला, विषय bhasha Marathi. आतापर्यंत आपण एवढे अक्षर पाहिलेले आहेत. या अक्षराचा आपण एकदा उजळणी करून घेऊ आणि आज आपल्याला एक नवीन अक्षर शिकायचं आहे. नवीन अक्षर शिकायचं का तुम्हाला? आणि जुने अक्षर एकदा आपण जे अगोदरचे अक्षर पाहिलेले ते पाहूया. हे काय बरं? क कमळाचं, क कढईचं. हे काय बरं? म मगरीचं, म हे काय बरं? ल लसणाचं. हे काय बरं? ब बदकाचं. हे काय बरं? घ घराचं. हे र रवीचं. हे काय बरं? न नळाचं. हा, हळूहळू. स प पतंगाचं, त तलवारीचं, च चमच्याचं, ह हत्तीचं, अ अ अननसाचं, आ आईचं, इ इमारतीचं, ई इडलिंबूचं, उ उखळाचं आणि उ उसाचं. आता आपण आज एक नवीन अक्षर शिकणार आहोत. हे सर्व अक्षर आपल्याला लक्षात आले जसे आपण शिकलो तसं आज आपण एक नवीन अक्षर शिकणार आहोत. आता इकडे बघा, आता नवीन अक्षर चा नवीन अक्षराचा आवाज मी तुम्हाला सांगतो. पहा, आपण घर कशानं झाडतो बरं? झाडून. पहा, मी लिहितो झा डू, झाडू. म्हणा झाडू, झा डू. आणखी झ या अक्षरापासून काय शब्द येतात बघा. झांज, शबास, झांज. हा सांग, हा सांग. झबला. हा, मुलींच्या ड्रेसला काय म्हणतात? झबला. झ ब ला, झबला.
झोपले.
झबले, झबला. हा, शबास. यानं सांगितलं, श्रेयसनं काय सांगितलं? झाकण. डब्याला काय असतं? झाकण. हा, झ झाकण श्रेयसनं सांगितलं, झ झबला सांगितलं बबलून, झाड सांगितलं भगवान, झाडू सांगितलं. हा कार्तिक सांग, झ पासून. झ झबला सांगितलं. हा भगवान काय? झग्गी. हा, गाडी. पूर्वी गाडी असायची, त्याला झग्गी असं म्हणायचे. काय म्हणायचे?
सर, जग जग.
हा सोहम, ज हा ज झ नाही, झ पाहिजे आपल्याला, झ आवाज.
सर.
हा पहा, आनंद नवीन सांगितला, झ झरा. छोट्यासा पाण्याचा ओढा असतो की नाही, त्याला झरा असे. हा झनी नाही. हा सांग, बकेट नाही, झ आवाज आला पाहिजे. सांग. हा बोला बोला, कोणतं? हा आता यांना एक सांगितलं, एक आ, हे भेटतंय पहा प्यायचं, त्याला झमझम असे म्हणतात. काय म्हणतात? हा हा सांग आनंद. हा पहा, आनंद सांगितलं. काय शब्द सांगितला? झाड. हा शेवली. हा झाड.
सर, मी झरना. सर, सर, अ.
झरा आणि झरणा. पहा,
सर.
भगवान नवीन सांगितलं. पहा, एका मुलाचं नाव आहे झ ही र, झहीर. झहीर, झहीर खान. हा हा सांग. हा झ झबला झालं. पहा, आता मी शब्द वाचतो, माझ्या मागे वाचायचंय. झग्गी, झाकण, झबला, झांज, झाडू, झाड, झम झम, झरा, झहीर. या सगळ्यामध्ये झ हे अक्षर आलेले आहे. कोणतं अक्षर आलेले?
आता झ अक्षराचा आवाज आपण पाहिला. आता ड मध्ये झ आलं का? नाही. आता हे लिहायचं कसं पहा. हा सांग कसं. वर एक रेषा मारायची, नीट लक्षात घ्या. वर काय करायची? मारली रेष. आता वर रेष रेष मारली, नंतर उभी छोटी रेष मारायची. मारली. आपण ई लिहितो का नाही? ई ई लिहायचं, ई थोडक्यात ई लिहिलं होतं का नाही आपण? आणि त्याला छोटी रेष मारायची आणि उभी रेष मारायची. आता लक्षात आलं का? पुन्हा एकदा लक्षात घ्या. वर रेष मारायची आणि ई काढायचंय आणि ई काढून त्याला एक उभी रेष मारायची आहे. आता लिहिता का तीन तीन पानं? तीन तीन पानं लिहिता का? हा.
A few moments later.
यानंतर विद्यार्थ्यांनी स्वतःच्या मनाने वहीवर अक्षरे काढली. ज्या विद्यार्थ्यांना अक्षरे काढता आली नाही त्यांच्या वहीवर शिक्षकांनी अक्षरे काढून दिली व ज्यांना अक्षरे काढता आली नाही त्यांचा हात धरून अक्षरे काढायला लावली. विद्यार्थ्यांनी आनंदाने झ हे अक्षर शिकले. अशा प्रकारे आनंदातून शिक्षण, अक्षरांची ओळख विद्यार्थ्यांनी करून घेतली. अशा प्रकारे आनंददायी पद्धतीनं शिकवल्यावर खूप आनंद मिळतो. धन्यवाद. Thanks for watching. Please subscribe our channel.